सध्या बरीच पिके वाढीच्या अवस्थेत आहेत. सध्याचा काळ हा विविध पिकावर कीड येण्याचा काळ आहे. बरेच शेतकरी कीड नियंत्रणासाठी रासायनिक कीटकनाशकांवर भरमसाठ खर्च करतात, पण कीड नियंत्रणासाठी कामगंध सापळ्यांचा वापर जर केला तर कमी खर्चात अगदी सोप्या पद्धतीनं कीड नियंत्रण करता येतं. मग हा कामगंध सापळा शेतात व्यवस्थित वापरला तरच किडींचं योग्य प्रकारे नियंत्रण होतं. हा कामगंध सापळा नेमका कसा वापरायचा याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. किडीच्या नैसर्गिक प्रजननासाठी नर आणि मादी पतंगाचं मिलन होणं आवश्यक असतं. मादी पतंगाच्या विशिष्ट अशा गंधाकडे नर पतंग आकर्षित होतात. या तत्वाचा वापर करून कीड व्यवस्थापनासाठी फेरोमोन सापळे म्हणजेच कामगंध सापळे तयार केले जातात, ज्यात कीटक अडकतात. कामगंध सापळा हा पिकांवरील कीड नियंत्रणासाठी प्रभावी उपाय आहे. या सापळ्याला फेरोमोन ट्रॅप किंवा फनेल ट्रॅप असंही म्हणतात. या कामगंध सापळ्याचा उपयोग प्रामुख्याने तीन प्रकारे करता येतो. यातील पहिला उपयोग म्हणजे कामगंध सापळे वापरून किडींचं सर्वेक्षण करता येतं. दुसरा उपयोग म्हणजे मोठ्या प्रमाणात सापळे लावून जास्तीत जास्त किडीचे पतंग सापळ्यात पकडून किडींचा नाश होतो. आणि तिसरा महत्त्वाचा उपयोग म्हणजे कीटकांच्या मिलनात अडथळा आणून किडींचं पुनरुत्पादन रोखलं जातं. आता पाहूया हा कामगंध सापळा शेतात योग्य प्रकारे वापरायचा कसा. तर सापळ्याच्या प्लास्टिक पिशव्याचे टोक जमिनीकडे येईल अशा प्रकारे मजबूत काठीच्या एका टोकाला बांधावा. ती काठी पिकाच्या उंचीच्या एक ते दोन फूट इतकी उंच असावी. दोन सापळ्यांमधील अंतर हे साधारणपणे पन्नास मीटर असावं. सापळ्याच्या वरच्या बाजूला एक छप्पर असतं. त्याच्या आतील बाजूला एका खाचेमध्ये लिंग प्रलोभन म्हणजेच ल्यूर लावले जाते. या ल्यूरलाच मादीचा गंध असतो. हे ल्यूर पॅकेटमधून काढल्यानंतर साधारणपणे वीस ते पंचवीस दिवसापर्यंत त्याचा गंध हा टिकून राहतो. हे ल्यूर तुम्हाला कोणत्याही कृषी सेवा केंद्रावर सहज मिळतं. हे ल्यूर वेगवेगळ्या पिकांवर येणाऱ्या विविध पतंगवर्गीय किडींच्या नियंत्रणासाठी वेगवेगळं असतं. त्यामुळे आपल्याकडं कोणतं पीक आहे त्यानुसारच ल्यूरची निवड करावी लागते. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो तो म्हणजे हा सापळा शेतात कधी लावायचा. तर कामगंध सापळा पीक वाढीच्या सुरुवातीपासूनच किंवा पिकाची फुलरावस्था सुरू झाल्यापासून शेतात लावावा. पाने खाणाऱ्या अळीच्या सर्वेक्षणासाठी पाच आणि मास ट्रॅपिंगसाठी म्हणजेच मोठ्या प्रमाणात नर पतंग आकर्षित करण्यासाठी वीस कामगंध सापळे प्रति हेक्टरी शेतात लावावेत. सापळ्यात अडकलेले नर पतंग नष्ट करावेत. अशा प्रकारे कामगंध सापळ्यांचा वापर करून पतंगवर्गीय किडींचा नाश करून पिकाचं होणारं नुकसान कमी खर्चात आणि पर्यावरणाला कोणतीही हानी न पोहोचवता टाळता येतं. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.